नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
उल्हासनगर येथील जमीन वाद प्रकरणी पोलीस स्टेशनमध्ये आलेल्या भाजप आमदार गणपत गायकवाडांनी शिंदे गटाच्या माजी नगरसेवकावर पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्येच गोळीबार केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. सत्तेत असलेल्या लोकप्रतिनिधींनाच पोलीस यंत्रणेवर विश्वास राहिला नसल्यानेच अशा प्रकारे कायदा हातात घेण्याचे काम सत्ताधिकाऱ्यांनी केले असल्याचा आरोप आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी केला. राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी आम आदमी पार्टीने केली आहे. याबाबतचे निवेदन कोल्हापूर अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे यांना देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष अरुण गळतगे, किरण साळोखे, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, समीर लतीफ, विजय हेगडे, दुष्यंत माने, मोईन मोकाशी, मयूर भोसले, विलास पंदारे, रमेश कोळी, विवेक भालेराव, राकेश गायकवाड, संजय नलवडे, सद्दाम देसाई आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून शिवसिद्ध न्यूजसाठी राजेंद्र यादव.
मुंबईमधल्या उल्हासनगरमधील हिल लाईन्स पोलीस स्टेशनमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेला काल राजकीय धुळवड बघायला मिळाली. भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार गणपतराव गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमध्येच, ठाण्यामध्येच महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला. शिंदे सरकारचं हे हुकुमशाहीचं प्रतीक आहे. महाराष्ट्रामध्ये शिंदे सरकारच्या माध्यमातून, बीजेपीच्या माध्यमातून जी गुंडागर्दी चालू आहे त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. या निमित्तानं मला या तीन चाकी सरकारला विचारायचं आहे, महाराष्ट्रातली लोकशाही जिवंत ठेवणार का नाही तुम्ही? प्रत्येक वेळी हुकुमशाही पद्धतीनं जर प्रश्न हाताळला गेला तर महाराष्ट्राची जनता स्वस्थ बसणार नाही. गृहमंत्र्यांना मला या निमित्तानं, फडणवीसांना या निमित्तानं मला प्रश्न विचारायचा आहे की इथं सुद्धा तुम्ही बोटचेपी भूमिकाच घेणार आहात का? आपला तो बाळ्या आणि दुसऱ्याचा तो कार्टा या पद्धतीनं तुम्ही या तुमच्या आमदाराला तुम्ही त्याच्यावर काय कारवाई करणार? आपल्या त्या मराठीतल्या म्हणीप्रमाणे तुम्ही त्याला व्ही I P treatment देणार का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला महाराष्ट्राच्या जनतेला द्यावे लागतील, अन्यथा ही महाराष्ट्रातली जनता तुम्हाला खुर्चीवर पुन्हा बसू देणार नाही. आणि आम आदमी पार्टीच्या वतीनं आम्ही स्पष्टपणे तुम्हाला आव्हान करतो, इथून पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीचे प्रकार जिथं जिथं घडतील तिथं तिथं आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते, आम आदमी पार्टीचे पदाधिकारी अतिशय धाडसानं तुमच्या या हुकुमशाहीला, तुमच्या जबरदस्तीला प्रत्येक ठिकाणी विरोध करतील, अशी या महाराष्ट्राच्या जनतेद्वारे मी तुम्हाला जाहीर इशारा देतो. जय हिंद.